तूच आहे तो मास टीचर बनून आलेला आहे, है ना? चल स्वेटर घाल लवकर लवकर. सॉक्स कुठे आहे मग तुझे? बच्च्याचे सॉक्स कुठे आहे? चला स्वेटर घाला, चला लवकर लवकर घाल, तयारी करायला लागते लवकर लवकर. हा
Happy birthday to you.
day to you, happy birthday. चला स्वेटर,
आपली आपली गुलाची पापडी धमकला जाते पापडी.
<laughs> चला लवकर लवकर घाला मग.
भाऊ बाई छान ताऊ खेळ वन डाऊ वन नाईन फोर
चला भांगिंग करायचं आहे, लवकर लवकर स्वेटर घालून देते. आता माझ्या बाईची आंघोळ करून दिली, लवकर लवकर. चला आता तयारी करा राहिली. आता रोही आमची छान मस्त बढिया तयारी करून राहिली आहे. Ruhi, hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड.
आपण आपण टीव्ही बघत आहोत आता.
आता रोही टी व्ही बघत आहे, मी पण. आता आम्ही जेवायला जात आहोत बाहेर.
नंतर नंतर खेळू,
तर हो नंतर खेळू. आमची रुहीच्या रुहीला बरं नव्हतं, रुहीला आता बरं आहे, छान आहे आता, ताप वगैरे नाही आहे आमच्या रुहीला, छान आहे आमची रुही आता, आहे की नाही रू?
तर फिल्मची आव्हान करू. कल मिलेंगे, बाय.
<laughs> हो माझ्या ओढणीनं शेंबूड पुशी. चला आता आम्ही जात आहोत जेवण करण्याकरिता, चला चला. आता आम्ही आलो हनुमानजीच्या मंदिरामध्ये, तिथेच रामाचे मंदिर पण आहे, तिथे जेवणाचा प्रोग्राम होता. बघा आता आम्ही तिथे जेवण वगैरे करून केलं इथे आणि आता घरी जात आहोत. बाकी अजून बाजूला आमच्या मंदिर आहे शंकरजीचं, तिथे पण रामाच्या फोटोची पूजा वगैरे केली सर्व मिळून. छान तिथे पण महाप्रसाद होता, भात आणि जिलेबी वाटली इथे पण. आज भरपूर ठिकाणी कार्यक्रम होते.